मंडळी, एक काळ होता, दहशत गाजवली होती निसर्ग गार्डन कात्रजचा सुंदर आणि आज पुन्हा एकदा तीच दहशत पाहायला मिळाली आणि तीच लोकांची गर्दी. सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला हिरा, या दोन्ही बैलांच्या मागं लोकांची गर्दी पाहून पहिलं दिवस सुंदरचं आठवलं. आपण बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून की जबरदस्त असं पब्लिक सुंदरची गाडी पळून आल्यानंतरनं बघण्यासाठी निघाली. गट क्रमांक 50मध्ये माझ्या मते ही गाडी पळाली आणि ज्यावेळेस पूर्वीच्या काळी सुंदर भारतची गाडी पळायची त्यावेळेस जी क्रेज होती, आज तीच क्रेज पुन्हा निर्माण झाली आणि कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात हा लोकांचा लोंढा सुंदरच्या दिशेनं निघाला. एक जबरदस्त अशी गाडी पळाली. वय झालं तरी अंगातील रग कमी नाही.
गाडी क्रमांक 49चा निकाल हा राखून आहे आणि गाडी क्रमांक 50चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी जननी देवी प्रसन्न निसर्ग गार्डन. पावती क्रमांक 460 या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या संतो ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला ज्या बैलगाडी क्षेत्रातला बॉस म्हणून ज्याला संबोधलं जातं असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे कात्रज पुणेकरांचा सप्त हिंद केसरीचा मानकरी सुंदर पाहिला आणि त्याच्यासोबत लोणावळा एकविरेकरांचा हिऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली हिऱ्या आणि सुंदरची गाडी संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांच्याकडून संतू ड्रायव्हरला 1000 रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना 1000 रुपयाचं बक्षीस आलंय. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.